हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं माझ्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत घरच्या घरी साध्या पद्धतीने स्प्रिंग रोल. खूप छान होतात आणि जास्त काही सामान पण लागत नाही, घरच्याच साहित्यामध्ये होतात. तर चला मग आपल्या या रेसिपीला सुरुवात करूया. स्प्रिंग रोल बनवण्यासाठी मी इथे एका बाउलमध्ये एक कप मैदा घेतला आहे. चवीनुसार मीठ घालू अर्धा चिमट आणि एक चमचा तेल घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. लागेल तसं पाणी टाकून आपण घट्ट असा गोळा बनवून घेणार आहोत. जसं आपण चपातीला पीठ मळतो तशा पद्धतीने आपण हा गोळा मळून घेणार आहोत. एकदम पाणी नाही टाकायचं, नाही तर मग पीठ खूप पातळ होतं, कारण मैदा आहे त्याच्यामुळे मग खूप चिकट होतो. त्यामुळे लागेल तसंच पाणी टाकायचं आणि घट्ट असा गोळा मळून घ्यायचा. तर इथे माझं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण हा गोळा वीस मिनिटांसाठी असाच ठेवणार आहोत, म्हणजे पीठ छान पद्धतीने भिजेल. वीस मिनटं मी पीठ भिजत ठेवलं होतं. वीस मिनिटांनंतर मी आत्ता याचे छोटे छोटे गोळे बनवून घेतले आणि आता आपण याच्या पुरीच्या आकारात छोट्या छोट्या लाटी लाटून घेऊयात. तर अशा पद्धतीने मी इथे चार लाटी लाटून घेतलेत. तर आता एक लाटी घ्यायची, त्याच्यावर तेल लावायचं, अशा पद्धतीने पूर्ण पसरवायचं, त्याच्यावर थोडासा मैदा भुरभुरायचा आणि दुसरी लाटी ठेवायची. पहिली स्टेप जशी केली तशाच पद्धतीने दुसरी स्टेप करायची. अशा चार लाटी एकामेकावर मी अशा ठेवून घेणार आहे आणि पुन्हा एकदा आपण आता याची लाटी मोठी लाटायची, चपाती जशी लाटतो मोठी तशी लाटायची आहे, एकदम पातळ लाटायची. तुम्ही असं पण करू शकता की दोनच लाटी लाटून घ्यायच्या आणि जेव्हा जशी आपण पहिली स्टेप केली की फक्त तेल लावायचं आणि जरासा मैदा भुरभुरायचा आणि दुसरी लाटी लगेच ठेवायची आणि एकच अशी लाटायची, ते पण सोपं जातं. पण मी एकदम चार एकसाथ लावलेत. आणि आता आपण ही लाटी लाटून झाल्यानंतर तव्यामध्ये भाजून घेणार आहोत. मीडियम फ्लेमवर, जास्त भाजायची नाही, डाग पाडू द्यायचे नाहीत. तर अशा पद्धतीने ते भाजून झाले, मी आता काढून घेतले आणि आता सगळ्या लेअर आता मी ओपन करून घेते. आपण मी चार लाटी लाटलेत, चार लाटी त्याच्यावर ठेवले, त्यामुळे चार मी या मस्त अशा लाटी व्यवस्थित ओपन करून घेतले. आणि आता त्याच्यानंतर आपण स्टफिंग तर बनवलंच पाहिजे, त्यासाठी तेल गरम केले कढईमध्ये, आलं लसूण आणि मिरची बारीक चिरून टाकले. छान असं फ्राय झाल्यानंतर त्याच्यामध्ये लांबट चिरलेली शिमला मिरची, लांबट चिरलेला गाजर आणि लांबट चिरलेला कोबी टाकून घ्यायचा. थोडंसं मीठ टाकायचं कारण आपण सॉसेस पण टाकणार आहोत. आणि व्यवस्थित पाच ते दहा मिनटं आपण हे व्यवस्थित असं फ्राय करणार आहोत. मीडियम फ्लेमवरच फ्राय करायचं. सगळ्या भाज्या फ्राय झाल्यानंतर याच्यामध्ये आपण एक चमचा रेड चिली सॉस टाकणार आहोत, एक चमचा शेजवान चटणी आणि अर्धा चमचा सोया सॉस. जर तुमच्याकडे रेड चिली सॉस नसेल तर तुम्ही टोमॅटो सॉस आणि थोडंसं लाल तिखट टाकू शकताय.
तर सगळे सॉसेस भाज्यांमध्ये मिक्स झालेत. आता रोल बनवण्यासाठी ते चिकटवण्यासाठी स्लरी लागेल. मैद्याची आपण स्लरी बनवतोय. वाटीमध्ये एक चमचा मैदा आणि एक चमचा पाणी घालून घट्टसर स्लरी बनवून घ्यायची. बघू शकता, जास्त पातळ पण नाही बनवायची, कारण आपल्याला ते चिकटवायचं आहे. तर आपण जी मोठी लाटी लाटून घेतलेली त्याच्या सिंगल सिंगल अशा लेअर मी काढून घेतले. तिथे व्यवस्थित निघतात, थंड झाले की काढायच्या. आणि आता आपण एका साईडला आपण हे स्टफिंग घालणार आहोत, मध्ये घालायचं नाही. आणि अशा पद्धतीने दुमडायचं आणि पुन्हा एकदा दोन्ही साईडून दुमडायचं. आणि आता तिथे आपण स्लरी लावणार आहोत. बघू शकता, अशा पद्धतीने स्लरी लावायची आणि चिकटवायचं. थोडंसं प्रेस करायचं म्हणजे तेलात टाकल्यावर ते सुटणार नाही. आता आपण दुसरी घेऊया. त्या आपण लेअरमध्ये आता आपण बाजूलाच भाजी घालायची म्हणजे स्टफिंग. आणि तुम्ही असं वरतूनसुद्धा थोडीशी स्लरी लावू शकताय, म्हणजे आपण जे आतली बाजू दुमडतो तिथे पण चिकटू शकतं, म्हणजे व्यवस्थित तिथे पण चिकटेल, ती बाजू निघणार नाही. आणि अशा पद्धतीने पुन्हा एकदा पुढच्या साईडला स्लरी लावायची आणि दुमडून घ्यायचं. बघू शकताय, तिथे चार मी स्प्रिंग रोल बनवून घेतलेत. आता आपण तळूया. तर कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवले होते. तेल गरम झाल्यानंतर आपण लो टू मीडियम फ्लेमवरच हे तळून घेणार आहोत. हाय फ्लेम करायची नाही, नाहीतर मग हाय फ्लेमवर तळले तर मग त्याला बबल्स येतात, त्यामुळे ते व्यवस्थित दिसत नाही. त्यामुळे मीडियम टू लोमध्येच तळून घ्यायचे. अलटून पलटून अशा पद्धतीने मी आता हे तळून घेते. जर तुम्ही अजून माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे मी अपलोड करत असलेल्या सगळ्या रेसिपी सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर पोहोचतील. तर इथे स्प्रिंग रोल माझे तळून होत आलेत. आणि हे स्प्रिंग रोल तुम्ही शेजवान चटणी, टोमॅटो केचप अशा कोणती पण तुमच्या तुम्हाला जी आवडते चटणी त्या चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता किंवा असे सुद्धा खाऊ शकतात, कारण आपण याच्यामध्ये स्टफिंग घातले आणि ते सुद्धा मसालेदार आणि चमचमीत आहे, त्यामुळे ते तुम्ही तसे सुद्धा खाऊ शकताय. मी ते कट्स करून दाखवलेत, बघू शकताय किती छान दिसत आहेत. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक तर नक्कीच झाला पाहिजे. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.